हम तुम्हारे साथ हैं. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुजात आंबेडकर, आप संघर्ष करो.
नमो बुद्धाय, जय भीम. दोस्तो, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी परभणीमध्ये ही शांतता रॅली निघालेली आहे आणि आपण बघू शकता की वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे या रॅलीमध्ये उपस्थिती आहेत आणि ही शांतता मार्च सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी ही शांतता मार्च परभणीमधील शनिवार बाजार ते आंदोलन मार्ग सायंकाळी 5 वाजता निघालेली आहे आणि आपण बघू शकता की मोठ्या संख्येने यामध्ये शांतता मार्चमध्ये सामील झालेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे हीच त्यांची मागणी आहे आणि त्यांच्यासाठी शांतता मार्च निघालेला आहे. आपण बघू शकता की वंचित बहुजन आघाडीचे नेते युवा नेते सुजात आंबेडकर या शांतता मार्चमध्ये उपस्थिती आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देणारच ही त्यांची ग्वाही आहे आणि ते शांतता मार्चमध्ये उपस्थिती आहे. आपण बघू शकता. धन्यवाद.